आमच्या भावना आरक्षण सरकारच्या मंडीवर पाहिजे पण तुम्ही सहांगी पात्रांना उपोषणावर उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे हे मागण्यासाठी ते निवेदन देणार नाही ताई तुमच्या पक्षाचा एकही आमदार खासदार तिकडे गेलेला नाही ताई काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यायला पाहिजे ताई की तुम्ही तिथे जाऊन ते उपस्थित उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजे त्यांचं पण मत काय ताई तुम्ही काय करा ताई ऐका

त्यांच्याकडे तुमचा एकही लोकप्रतिनिधी केलेला नाही याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही तुमच्या घरी आलो विरोधी पक्षनेता पाटला उठवलं पाहिजे विरोधी पक्षाने मना हे आंदोलन आम्ही सगळ्या आमदारांच्या घरासमोर करतोय

उद्याच्या तारखेला अधिवेशनामध्ये टक्के ओबीसी आरक्षणाची भूमिका घ्याय आमची विनंती आहे तुम्ही जर आता पक्षाच्या आमदारांची मीटिंग चालू असेल तर इथं तुमचे जे बंगला प्रतिनिधी आहेत व्हिडिओ कॉल करा सगळ्या आमदारांबरोबर ही जी भावना आहे त्या ठिकाणी आम्हाला तरच खरं वाटत अन्यथा तुम्ही सुद्धा फोटो वरता काही भावना कारण आमचा माणूस मराठी धनंजय पाटला पेक्षा एकही आमदार आम्हाला

राज्याच्या गृहमंत्र्यांनी फोन उचललाय त्याच्यापेक्षा तर तुम्ही मोठे नाही तुम्ही तिथं व्हिडिओ कॉल घ्या आता इथं बंगल्या ता बंगल्यासमोर बंग बसलेले सगळ्या बांधल्या दिसलं पाहिजे

तो स्ट्रांग आहोत तुम्ही तुमच तर येते तुम्ही लोक प्रतिनिधी आहात ज्यासाठी तुम्ही काही प्लान करायला पाहिजे शहर निश्चित करा दकां जय विजय जय विजय जय विजय जय विजय जय विजय जय विजय

मीमा शिमागा मरा समाज चुकलेला नाही